नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. ज्या स्त्रिया पर पुरुषासोबत संबंध ठेवतात अशा स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासमोर हे तीन नाटक नक्कीच करतात. जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तुमच्या जीवनात उपयोगी पडेल अशी खूप महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत, जी माहिती तुमच्या जीवनात तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहे. आजचा विषय आहे की नेहमी परपुरुषाचा विचार करणाऱ्या स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासमोर कशा प्रकारे वागतात, कशा प्रकारे त्या चांगुलपणाचे नाटक करत असतात. मित्रांनो, चोर नेहमी त्याची चोरी लपवण्यासाठी लोकांच्या समोर, परिवाराच्या समोर तो चांगला असल्याचे नाटक नक्कीच करत असतो. जर त्याने असे नाटक केले नाही तर त्याच्याबद्दल सर्वांना अगदी सहजपणे कळून जाईल आणि ज्यामुळे त्याला शिक्षा देखील भोगावी लागू शकते. समाजासमोर त्याला अपमानित सुद्धा व्हावे लागू शकते. त्यावेळी त्याचं ते खोट अभिनय, त्याच्या कुकृत्यांना त्यावेळी तो लपवून ठेवतो. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो की आपल्याला कसं समजेल की आपली स्त्री आपल्यासमोर फक्त अभिनय करत आहे. मित्रांनो, ज्या दुष्ट स्त्रिया परपुरुषासोबत संबंध ठेवतात अशा स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासमोर कशा प्रकारे वागतात. जर अशा प्रकारचं वागणं कुठल्याही स्त्रीच असेल तर त्याने समजून जावे की अशी स्त्री कुठल्यातरी परपुरुषाच्या विचारात आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की नशिबाच्या आधारे चालन म्हणजे स्वतःहून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखे आहे. या गोष्टीचे खूप सारे प्रमाण आहेत की जे नशिबाच्या आधारे चालतात, स्वतः काहीच मेहनत करत नाहीत. अशा लोकांना बर्बाद व्हायला जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीवर डोळे बंद करून विश्वास करणारा माणूस एक ना एक दिवस नक्कीच पश्चाताप करतो आणि म्हणूनच कोणावरही विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची परीक्षा नक्कीच घ्यायला हवी. याच्यातच शहाणपण आहे असं म्हणतात. मित्रांनो, जर सत्यपणा स्वतःमध्ये नसेल तर मग आपण तो या जगामध्ये कुठेही शोधला तरी आपल्याला मिळणार नाही. जो माणूस, जो व्यक्ती सर्वांच्या बाबतीत चांगलाच विचार करतो, सगळ्यांच्या बाबतीत चांगले कर्म करतो, असा माणूस या जगामध्ये एकटा पडतो.
मित्रांनो, कुठलाही मनुष्य असू द्या, त्याच्या जीवनात येणारे परिवर्तन हे असेच येत नाही, कारण कोणतीतरी घटना त्याच्या सोबत घडलेली असते आणि तीच घटना त्याला बदलण्यास कारणीभूत असते. कोणीतरी त्याला धोका दिलेला असतो किंवा त्याला इतका त्रास दिलेला असतो की अखेर नाईलाजाने त्याला बदलावे लागते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आपल्या कुटुंबात चालणारी भांडणे किंवा रुसवे फुगवे कोणासमोरही, कोणा बाहेरच्या व्यक्तीसमोर, कोणा बाहेरच्या माणसासमोर व्यक्त करू नये, कारण असे विषय बाहेरचे लोक खूपच मन लावून ऐकत असतात आणि तुमच्या घरातील अशा गोष्टी इतरत्र सांगण्याचा अशा लोकांना खूप जास्त आनंद वाटत असतो आणि प्रत्येक वेळी या गोष्टीवरून तुमची मजा मस्करी करण्यास, तुमची थट्टा करण्यास देखील असे लोक मागचा पुढचा विचार करत नाहीत. तुमच्या घरात कितीही मोठ्या प्रमाणात भांडणे होत असतील तर अशा लोकांना तुमची भांडणे इतरत्र सांगण्यास खूप जास्त आनंद मिळत असतो. हीच या दुनियेची रीत आहे. लोक दुसऱ्यांचे दोष ज्याप्रमाणे बघत असतात त्याप्रमाणे ते स्वतःकडे बघत नाहीत. आणखी एक गोष्ट, अशा माणसाला कधीच जीव लावू नका ज्याला तुम्ही असल्याने किंवा नसल्याने काहीच फरक पडत नाही. अस म्हणतात, जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर त्याच्याकडून अपेक्षा ठेवू नका, कारण त्रास हा प्रेमातून मिळत नाही तर त्रास अपेक्षेतून मिळत असतो. कोणीतरी खूप छान म्हटले आहे की क्षणभरही कोणावर विश्वास ठेवू नका. वेळ आल्यावर लोक वर्षानुवर्षे असलेले नातेसंबंध देखील विसरून जातात. जर तुम्हाला कोणी म्हटलं की मी कोणा दुसऱ्याचा आहे, तर मग अशा व्यक्तीपासून कायम स्वरूपाचे दूर जाणे योग्य आहे, खास करून स्त्रियांपासून. कारण असे लोक कारण काही वेगळंच असतं आणि सांगतात काही वेगळंच. ते तुम्हाला तुमचा तुमचा म्हणत राहतील, परंतु पाठीमागे तुमचा घात करत राहतात. असे लोक जेव्हा त्यांचं काही काम असेल तेव्हाच ते तुम्हाला स्वतःचा म्हणतील. काम झाल्यावर असे लोक तुमच्यापासून दूर निघून जातात. मित्रांनो, हीच सत्यता आहे. या जगामध्ये खूप सारे लोक राहतात, परंतु आपलं प्रेम देखील त्याच्यावरच होते.
ज्याला आपली काहीच किंमत नसते, पर्वा नसते. आपण प्रेम अशा व्यक्तीवर करायला हवे जो आपल्या चुकीमध्ये आपल्याला समजावून आपली काळजी घेईल. असं नाही व्हायला पाहिजे की तो आपल्याला सोडून जाईल. महत्त्व माणसाचा नसतं, तर महत्त्व असतं त्याच्या चांगल्या स्वभावाचं. मित्रांनो, आता आपण पाहूयात अशा स्त्रियांबद्दल ज्या परपुरुषाच्या प्रेमात असतात, परंतु तुमच्यासमोर चांगुलपणाचे नाटक करतात. हा विषय आपण एका कथेच्या मार्फत समजून घेऊया. एका गावामध्ये एक रामनाथ नावाचा एक म्हातारा सेठ राहत होता. त्याची बाई मेल्यानंतर त्याने दुसऱ्या एका स्त्री सोबत तिच्या वडिलांना खूप सारी धनदौलत देऊन तिच्या सोबत लग्न केले. त्याची बायको अजून जवान होती, तरुण होती, परंतु तो सेठ खूप जास्त म्हातारा झाला होता. जेव्हा त्या मुलीने तिच्या नवऱ्याचा चेहरा बघितला, त्याचे रूप बघितले, तेव्हा तिला त्याची खूपच घृणा वाटली. त्या स्त्रीला त्या सेठकडे बघायला देखील पसंत नव्हते. म्हातारा सेठ नवीन बायको मिळाल्याने खूप जास्त आनंदी होता, परंतु त्याला त्याच्या वयाचे भान नव्हतं. कोणीतरी हे खरंच म्हटलं आहे की डोक्यावरचे केस पांढरे झाल्यानंतर असा मनुष्य लोकांच्या तिरस्कारास पात्र ठरतो. म्हाताऱ्या लोकांची शरीरयष्टी पाहून स्त्रिया त्यांना लांबूनच सोडून निघून जातात. मित्रांनो, त्या सेठची बायको नेहमीच त्या सेठचा तिरस्कार करायची. जेव्हा ती झोपायची तेव्हा देखील त्या सेठकडे पाठ करून झोपायची. सेठ कुठे बाहेर गेला की ती पर पुरुषांना तिच्या घरी बोलावून घ्यायची. अशा प्रकारे तिचे जीवन खूपच आनंदात चाललं होत. एके दिवशी सेठ आणि सेठची बायको एकाच खाटेवर झोपले होते. सेठची बायको सेठकडे पाठ करून झोपली होती आणि त्याच दिवशी शेठच्या घरात चोर घुसला. ती स्त्री चोराला पाहून घाबरली आणि घाबरून तिने तिच्या नवऱ्याला मिठी मारली आणि हे पाहून तो म्हातारा सेठ खूपच खुश झाला. त्याला अपार आनंदाचा अनुभव आला. त्याला आश्चर्याचा मोठा धक्का बसला की रोज रोज माझ्यापासून दूर राहणारी माझी बायको आज मला मिठी मारून कशी झोपली आहे. नक्कीच आज काहीतरी घडलं आहे. सेठने घरात जाऊन पाहिलं तर एका कोप्यात तो चोर लपून बसला होता. शेठला समजलं की माझ्या बायकोने आज चोराच्या भीतीने मला मिठी मारली आहे आणि हाच विचार करून शेठने चोराला सांगितले की हे चोर भावा, तसं तर मी तुला पकडून पोलिसांच्या हवाली करायला हवा, परंतु तुझ्यामुळे माझी बायको माझ्यावर प्रेम करू लागली आहे. जी मला रोज त्रास द्यायची ती आज मला आलिंगन देत आहे. हे चोरा, तू खूप चांगला आहेस. तुला माझ्या घरात जे काही मिळेल ते सर्व काही चोरून घेऊन जा, मी तुला काहीच म्हणणार नाही. आणि हो, तू रोजच्या रोज माझ्या घरात चोरी करण्यासाठी येत जा आणि या कामासाठी मी तुला वेगळे आणखी पैसे देत जाईल. मित्रांनो, त्या चोराला देखील त्याची अडचण समजली होती. त्याला समजलं होतं की सेठची बायको सेठ म्हातारा झाला असल्यामुळे त्यांच्यापासून लांब लांब राहते आहे, त्याला भाव देत नाही. चोराने म्हटलं, सेठ तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या घरी चोरी करण्यासाठी रोजच्या रोज येत जाईल आणि मी तुम्हाला वचन देतो की मी तुमच्या घरी कोणत्याही प्रकारची चोरी सुद्धा करणार नाही. मित्रांनो, आता तो चोर रोजच्या रोज शेठच्या घरी जाऊ लागला. सेठची बायको त्या चोराच्या भीतीने सेठवर प्रेम करू लागली. प्रिय दर्शक मित्रांनो, आता आपण पाहूया अशा स्त्रियांबद्दल ज्या स्त्रिया नवऱ्यासमोर नाटक करत असतात आणि नेहमी परपुरुषांमध्ये मग्न असतात. या गोष्टीची 3 कारणे आहेत. नंबर 1, जी स्त्री परपुरुषांमध्ये नेहमी गुंतलेली असते अशी स्त्री तिच्या नवऱ्याची इज्जत करणे, त्याचा मानसन्मान करणे कमी करते. अशी स्त्री तिच्या नवऱ्याला अपशब्द वापरत असते, वेळोवेळी नवऱ्याला अडून तोडून बोलत असते. नंबर 2, अशी स्त्री तुम्ही नाराज झाल्यावर तुम्हाला समजावणे सोडून देते. नंबर 3, अशी स्त्री प्रत्येक पुरुषासोबत तुमची तुलना करू लागते की बघा तो तसा आहे आणि तुम्ही कसे आहात, तो असा करतो आणि तुम्ही असे करत नाही. जर तुमची बायको दुसऱ्या पुरुषांसोबत तुमची तुलना करत असेल तर अशी गोष्ट सुद्धा विचारात घेण्यासारखी आहे. तर अशावेळी समजून जा की अशा स्त्रीला दुसरे पुरुष आवडायला लागले आहेत. जर ही लक्षणे कुठल्या स्त्रीमध्ये दिसत असतील तर तिची परीक्षा नक्कीच घ्यायला हवी. मित्रांनो, व्हिडिओमधील विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण आणि ज्ञानवर्धक माहितीसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी, जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय श्री हनुमान.